भारतानं गेल्या दशकभरात वस्त्रोद्योग क्षेत्रात सातत्यपूर्ण प्रयत्न आणि धोरणांमुळे वेगानं विकास केला असून या क्षेत्रातली परदेशी गुंतवणूक दुपटीनं वाढली असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. ते आज नवी दिल्लीत भारत मंडपम इथे आयोजित भारत टेक्स्ट दोन हजार पंचवीस या कार्यक्रमात बोलत होते. वस्त्रोद्योग क्षेत्र सर्वाधिक रोजगार पुरवणाऱ्या क्षेत्रांपैकी एक असून भारत जगातला सहावा मोठा वस्त्र निर्यातदार आहे. या क्षेत्राचा विस्तार सध्याच्या तीन लाख कोटी रुपयांवरून वर्ष दोन हजार तीस पर्यंत नऊ लाख कोटींपर्यंत नेण्याचं लक्ष्य असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. या क्षेत्राच्या मागण्यांकडे बँकिंग क्षेत्रानं लक्ष पुरवावं अशी सूचनाही पंतप्रधानांनी केली. या क्षेत्राच्या विकासासाठी सरकार करत असलेल्या प्रयत्नांची, अर्थसंकल्पात करण्यात आलेल्या तरतुदींची माहिती पंतप्रधानांनी यावेळी दिली. परंपरा आणि नवोन्मेषाच्या मिलाफाला आज महत्त्व असल्याचं सांगत वस्त्रोद्योग क्षेत्रातल्या कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाच्या भूमिकेकडे पंतप्रधानांनी लक्ष वेधलं.
भूमिका लगातार बढ़ती जा रही है. अभी जब मैं निफ्ट के स्टॉल पर गया तो वो मुझे बता रहे थे कि हम ए आई के माध्यम से ट्वेंटी ट्वेंटी सिक्स का ट्रेंड क्या होगा, हम उसको अब प्रमोट कर रहे हैं. अदर वरना पहले दुनिया के और देश ही हम कहते थे काला पहनो, हम पहन लेते थे. अब हम दुनिया को कहेंगे क्या पहनना है.
युवा पिढीनं नव्या टेक्नो टेक्स्टाईल स्टार्टअप्सवर विचार करावा, वस्त्रोद्योग क्षेत्रानं नवी साधनं विकसित करण्यासाठी I I T सारख्या संस्थांशी सहयोग करावा अशा सूचनाही पंतप्रधानांनी केल्या. पंतप्रधानांनी आपल्या भाषणात हस्तमाग क्षेत्राचं महत्त्व, उच्च दर्जाचं कार्बन फायबर, या क्षेत्रासाठीचं कुशल मनुष्यबळ अशा विविध मुद्द्यांना स्पर्श केला. त्याचबरोबर फास्ट फॅशनमुळे पर्यावरणाचं आणि परिसंस्थांचं होणारं नुकसान याकडेही लक्ष वेधलं. शाश्वतता हे भारतीय वस्त्रोद्योगाचं अभिन्न अंग राहिलं असून वस्त्रचक्रीकरण आणि आप सायकलिंगकडे संधी म्हणून कसं पाहता येईल याविषयी पंतप्रधानांनी मार्गदर्शन केलं.
तक से अच्छे अच्छे गोदड़ी बनाए जाते हैं. हम इन पारंपरिक आर्ट्स में नए इनोवेशन करके इन्हें ग्लोबल मार्केट तक पहुंचा सकते हैं. टेक्सटाइल मिनिस्ट्री ने अपसाइकलिंग को प्रमोट करने के लिए Standing Conference of Public Enterprise और ई मार्केट प्लेस के साथ एम ओ यू भी साइन किया है. देश के कई अपसाइकलर्स ने इसमें रजिस्टर भी किया है. नवी मुंबई और बेंगलुरु जैसे शहरों में टेक्सटाइल वेस्ट के डोर टू डोर कलेक्शन के लिए पायलट प्रोजेक्ट भी चलाए जा रहे हैं.
भारत टेक्स हा भव्य जागतिक कार्यक्रम अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण असून या कार्यक्रमानं वस्त्रोद्योगातील कच्च्या मालापासून विक्रीसाठी तयार उत्पादनांपर्यंतच्या संपूर्ण मूल्य साखळीला एका छताखाली आणलं आहे. या अंतर्गत आयोजित प्रदर्शनाची पाहणी देखील पंतप्रधानांनी यावेळी केली.